अॅडवोकेट श्रीधर व्यवहारे यांना पीएचडी पदवी प्रदान. नाशिकमधील औद्योगिक आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अॅडवोकेट श्रीधर व्यवहारे यांनी पीएचडी पदवी प्राप्त केली आहे. राजस्थान येथील सनराईज युनिव्हर्सिटीने ही पीएचडी प्रदान केली असून कौतुकाची बाब म्हणजे वयाच्या 63व्या वर्षी व्यवहारे यांनी जिद्दीने संशोधन पूर्ण केले. व्यवहारे यांनी "Research on Devising Labour Strategy for Enhancement of Motivation for Organization Success", म्हणजेच कामगार धोरणाची आखणी कशी करावी जेणेकरून कामगारांमध्ये सकारात्मकता निर्माण होऊन संस्थेची यशस्वीता निर्माण होईल, या विषयावर संशोधन प्रबंध सादर केले. दिल्ली येथील विद्यापीठाचे या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर अजय कुमार शर्मा यांचं अॅडवोकेट श्रीधर व्यवहारे यांना मार्गदर्शन लाभलं. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे HR आणि CSR कमिटीचे अध्यक्षपद, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात औद्योगिक क्षेत्रातील तज्ज्ञ म्हणून वरिष्ठ सल्लागार, वीज ग्राहक तक्रार निवारण मंचाचे अर्धन्यायिक सदस्य, तर महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डावर कायदेशीर सल्लागार म्हणून अॅडवोकेट श्रीधर व्यवहारे कार्यरत होते. करिअर प्लेसमेंट, रिक्रुटमेंट या विषयावर सातत्याने व्याख्याने आणि मार्गदर्शन करणाऱ्या तसेच महिला सबलीकरण, युवकांना आत्मनिर्भर होण्यासाठी अॅडवोकेट श्रीधर व्यवहारे यांनी आपली महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांना पीएचडी पदवी प्रदान करण्यात आल्याने सर्वच क्षेत्रातून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.
मी गेल्या 34 वर्षापासून बघतोय, यांचा प्रत्येक आयुष्यातील धडा हा मी बघितलेला आहे. म्हणजे आता 34 धडे मी वाचलेले आहेत. हे पेठे हायस्कूलमध्ये होते. पेठे हायस्कूलमधून नंतर BSc झाले, LLB झाले. करिअरला नुकतीच सुरुवात केली त्यांनी, आयुष्याच्या करिअरला सुरुवात केली. तर त्यावेळेला लोणार गल्लीमध्ये, आपल्या अशोक स्तंभावर जी लोणार गल्ली आहे, तिथे वडील आणि भावंडासोबत राहायचे. पत्नी होत्या यांच्या. आणि त्यावेळेला माझ्याकडे हे आले. आल्यानंतर यांना काहीतरी समाजाबद्दल काहीतरी करायचं होतं, वकिली पेशा निवडायचा नव्हता. हे त्यांचं मन माझ्यापुढे आपोआपच उघड झालं. मग आता काय करू की बऱ्याच तरुणांना, शिकलेल्या मुलांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल या MIDCच्या सहाऱ्याने, म्हणून त्यांनी काळा कोट कधीही कोर्टात घातला नाही आणि प्लेसमेंट निवडलं. आणि माझ्यासमोर मी बघितलेलं आहे, या इंडस्ट्रीमधून त्या इंडस्ट्रीमध्ये काही काही ओळखी काही नव्हत्या. एक अशोक स्तंभावरचा साधासुद्धा माणूस होता हा. सॉरी, हा म्हणतो कारण बरंच लहान आहे माझ्यापेक्षा आणि मला तो हक्क आहे, त्यांनी दिलेला आहे तो.
आणि त्यानंतर त्यांनी ते हळूहळू जम बसवला. लोणार गल्लीत ज्या वेळेला माझी ओळख झाली, एक 5च मिनटं गेल्यानंतर यांच्या वडिलांची ओळख, भाऊ वगैरे सगळे, आई वगैरे सगळे होते. आणि त्यावेळेला यांनी एक प्रस्ताव ठेवला की नवीन भाई, मला एक ऑफिस टाकायचं आहे इथे महात्मा नगरला वगैरे, आणि तुम्ही अशी वास्तू उभारत आहात तर त्या ठिकाणी ही एक रूम मला द्या. आता प्रश्न असा होता, तो अख्खा फ्लॅट होता, पण समाजाबद्दल आसक्तीविरहित हा शब्द मी काय वापरतो की ज्याला अटॅचमेंट नाही आहे, फक्त सेवाच करायची समाजाची, हा गुण मी पहिला बघितला. यांनी आजपर्यंत शिर्डी संस्थान असो, मर्चंट बँक असो किंवा अनेक पीपल कोऑपरेटिव्ह संस्थांमध्ये, सोसायट्यांमध्ये जे भरीव काम केलेलं आहे ते पदरच्या पैशाने, केंद्रीय माहितीच्या राजकीय आसरा नाही यांना, कुठलाही फंड्स नाही, काही नाही, काही नाही, स्वतःच्या पैशाने फिरणं हरणं सगळं करणं, वेळ देणं आणि ते जमवणं सगळं, आणि त्या पद्धतीने ते तक्रारी करणं, त्यांचे खाच खळगे बघणं, हा अभ्यास त्यांनी खूप चांगला केलेला आहे आणि त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. समाजाचं अत्यंत त्यांनी उच्च काम केलेलं आहे. एकच जीवनाचा पैलू मी सांगतो तुम्हाला की त्यावेळेला त्यांनी तो फ्लॅट घेतला ग्राउंड फ्लोअरचा, त्याची किंमत काहीतरी आत्ता मला पूर्ण आठवत नाही, पण पैसे तर नव्हते, नुकतंच करिअर सुरुवात केलेली होती, वडिलांवर पूर्ण भार होता म्हणजे कुटुंबाचा, आणि ते म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट जरी असले, यांचे वडीलही माझ्या घरी यायचे, म्हणजे शेवटपर्यंत घरी यायचे, म्हणून मी सांगतो. आणि त्यानंतर मग यांनी काय केलं, ते धाडस केलं. केल्यानंतर LICमध्ये सांगू ना, LICमध्ये प्रपोजल टाकलं. आता मला त्यावेळेला वाटलं की या माणसाला कसं बघूया म्हटलं, जे होईल ते होईल. ॲग्रीमेंट केलं वगैरे, रजिस्टर केलं, सगळं केल्यानंतर एक दिवस हे आणि त्यांच्या मिसेस, त्या ताई मला चांगलं एकदम परिचित आहे, त्या घरी आले, म्हणे आम्हाला पूजा करायची आहे, वास्तुशांती करायची आहे आणि फ्लॅटमध्ये यायचं आहे, कर्ज मिळायला थोडासा वेळ लागेल. पैलू सांगतो हं आयुष्याचा, माझा हेतू काही नाही. मी म्हटलं की मी उद्या तुम्हाला सांगतो, आणि दुसऱ्या दिवशी मी त्यांना चावी दिली. ही सत्य घटना आहे आणि माझ्याबरोबर घडलेली आहे. त्यानंतर चावी दिल्यानंतर ते राहायला आले.
आता हे वकील महाशय काळा कोट घालणारे, पण LLB तर मागे लावलेलाच ना. म्हटलं आता कसं होईल, म्हणजे पूर्ण यायचं राहिलेलं ते अमाऊंट असं कोणी देत नाही ताबडतोब. पण या ग्रस्ताने ते LICच्या मागे बरोबर एक महिना दीड महिना काय जो अवधी घेतला असेल तो घेतला आणि LICमधून ते सँक्शन झालेले 2,70,000 मला अजूनही आठवतं. राहायला आले असते बरं का, आणि काही तक्रार केली असते, हे नाही ते नाही ते नाही नाही देत, अशा पद्धतीचं काही केलं नाही. तिथून चेक मिळाला आणि हसमुख म्हणजे हसत हसत घरी आले. एकट्याने आले, वहिनी बी होते, म्हणजे ताई बी होती आमची यांच्याबरोबर. चेक माझ्या हातात दिला. म्हटलं अरे वा धन्यवाद म्हटलं वगैरे. पुन्हा एक महिन्याने आले नवीन भाई, मी काही दीड एक महिना 2 महिने लेट झालो, थोडंसं व्याज त्याचं काही. म्हटलं भाऊ धन्य आहे. मी पूर्ण यांचं म्हणजे पूर्ण बघितलं आहे यांचं लाईफ, म्हणजे म्हणून मी हा धडा हा शब्द वापरला. 34 वर्षापासून हा धडा वाचतोय मी यांचा, आणि म्हणून मला महात्मा नगरमध्ये असो का नाशिकमध्ये असो, जरी हे राजकीय पुढारी नसले तरी खूप अभिमान आहे, कारण पदरच्या पैशाने, स्वतःच्या पैशाने, माहितीच्या अधिकाराखाली सगळं म्हणजे मिळवून त्या पद्धतीने ते कंप्लेंट प्रॉपर करायच्या व म्हणजे लॉ आणि कायदा आणि वगैरे याला धरून, सोसायटी ॲक्ट असो, सिव्हिल सूट असो, काय असो, त्याला सर्व धरून तर त्या पद्धतीने यांनी जे शिर्डीलाही असंच काम यांनी केलं. शिर्डीमध्ये यांची नेमणूक झाली होती, म्हणजे गव्हर्नमेंटनी यांचे पैलू, हिऱ्यासारखे पैलू चमकायला ज्या वेळेला लागले की हा तर पुढारी नाही, राजकारणात नाही आहे, पक्ष नाही आहे, परंतु यांचे म्हणजे यांचं म्हणजे जे गवगव आहे किंवा महंती ती तिथे गेली आणि शिर्डी संस्थांमध्ये प्रशासक म्हणून, डायरेक्टर म्हणून यांनी सगळं संशोधन करून गव्हर्नमेंटच्या पुढे ठेवलं होतं. ही माहिती बापट साहेबांनी सांगितली नव्हती म्हणून मला उभं राहून मी फुल आणले होते फक्त आणि उत्स्फूर्तपणे बोललो. त्यानंतर मर्चंट बँकेचं सुद्धा एक लक्षात ठेवा, प्रशासक ज्या वेळेला मर्चंट, आताच निवडणुका झाल्या वगैरे ठीक आहे सगळे, पण प्रशासक जो आला होता तो केवळ यांच्यामुळे आला होता, कारण तोही मर्चंट बँकेत माझं खातं आहे वगैरे आणि तिथे मी शेअर होल्डर आहे, माझ्या सगळ्यांच्या ओळखी आहे तिथे. त्या तिथे प्रशासकची नेमणूक सरकारपर्यंत, RBIपर्यंत तिथे जाऊन ते पद्धतशीर मांडणं हे सोपं काम नाही. म्हणजे याचिका पूर्ण व्यवस्थित मांडणं समाजाकरता आसक्ती नाही, आसक्ती विरहित यांनी सर्व कार्य केलेलं आहे. म्हणून मी अत्यंत यांचा आभारी आहे, समाजातर्फे म्हणा किंवा आपल्या सगळ्या परिसरामुळे. आणि तुमचे खूप खूप PhD मिळाल्याबद्दल आभार मानतो आणि परमेश्वर तुम्हाला असंच म्हणजे उत्स्फूर्त ठेवो, कार्यमग्न ठेवो आणि कर्तबगार ठेवो असा आशीर्वाद देतो.
आशीर्वाद देण्यासाठी किंवा त्यांचं स्वागत मनापासून हे करण्यासाठी त्यांना बोलवलं. पण असं मला त्यांना आज मार्ग विचारायचं आहे की तुम्ही इंटरव्ह्यू घेता आपल्या महात्मा नगरमध्ये म्हणा किंवा अजून कुठे जे मुलं BE pass करतात ते वणवण इकडे इकडे हिंडतात नोकऱ्यासाठी, त्यांना जास्त पॅकेज कसं मिळेल, त्यांना नोकरी कुठे कशी मिळेल, याचं मार्गदर्शन तुम्ही करू शकाल का, हा मला त्यांना प्रश्न आहे. आणि तो तुम्ही तो करावा आणि जे विद्यार्थ्यांना गरज आहे त्या विद्यार्थ्यांची गरज त्यांनी पूर्ण करावी, एवढी मी त्यांना विनंती करते. आणि याचं पुढचं त्यांचं आयुष्य व्यवस्थित भरभराटीला जावं एवढीच त्यांना प्रार्थना.
धन्यवाद, thank you. Is important for the PhD. आणि तिथे तुमचं सगळं करा, तुम्ही काही पूर्वी काय केलं असेल तिथे तुमचं खरं सगळं कस लागतो आणि ते मग त्याचं प्रेशर खूप हाय होतं. मी एवढ्या लोकांचे इंटरव्ह्यू घेतले पण प्रेशर मलाच आलं होतं. I was also under tension. म्हटलं मी या मॅनेजमेंटच्या सेक्टरमध्ये मला भेटणारे कोण कसे काय असेल मला माहिती नव्हतं. आणि ज्या दिवशी PhDचा व्हायवाचा योग आला मला दिल्लीमध्ये 24 तारखेला, तर त्यावेळेस त्या हॉलमध्ये, युनिव्हर्सिटीच्या हॉलमध्ये 5 एक्झामिनर्स होते वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीचे, म्हणजे ग्वालियर, दिल्ली, राजस्थान असे वेगवेगळे 5 एक्झामिनर्स, वेगवेगळ्या स्टाफ, एक्सपर्ट्स आणि बाकीचे सगळे त्या हॉलमध्ये होते. आणि they ask me to make a presentation. आणि सर सांगतो, 45 मिनिटाचं माझं व्हायवा झाला, प्रेझेंटेशन झालं, 45 मिनिटाचा माझा व्हायवा झाला. मी फुल कॉन्फिडन्सने गेलोच होतो, तरी पण एक थोडं प्रेशर होतं. म्हटलं I have to win, मला जिंकायचं आहे, मला करायचं, कारण ही संधी जर गेली असती माझी ह्या एजला तर मग मला पुढचं डिफिकल्ट होतं, पुढचं मला शक्य नव्हतं होईल असं मला अजिबात शक्य वाटलं नाही. पण त्या 45 मिनिटामध्ये मी अशा पद्धतीने प्रेझेंटेशन्स केले, अशा पद्धतीने माझ्या सगळ्या कल्पना मांडल्या आणि अशा पद्धतीने त्यांना सगळ्यांना कन्व्हिन्स केलं की जसं आज तुम्ही ऐकण्यासाठी उत्सुक आहात तसे सर्व एक्झामिनर्स सर्व एक्झामिनर्स, आलेले सगळे staff, they were highly impressed. ते एवढे इम्प्रेस, एवढे इम्प्रेस झाले, तुम्हाला सांगतो की I tell you, सगळं झाल्यानंतर त्या एक्झामिनर्स आणि असलेल्या स्टाफ सगळ्यांनी खूप जोरदार टाळ्या वाजवल्या आणि मला म्हणजे फर्स्ट टाइम असं आम्हाला झालेलं आहे. त्यांनी आता बरेचसे आयुष्यात अनेक PhDवाल्यांचे इंटरव्ह्यू घेतलेले असतील असं, कारण की बरेचसे वयस्करच होते सगळे. ते म्हणे की फर्स्ट टाइम असं झालंय आम्हाला की एक आलेला PhDचा स्टुडंट आम्हाला शिकवून जातोय. He is teaching us, तो आम्हाला सांगतोय. आणि ज्यावेळेस सगळं झाल्यानंतर ते सगळे एक्झामिनर्स आले, माझा सन्मान सत्कार करायला लागले आणि माझ्याबरोबर फोटो काढायला लागले. तर ते की आम्हाला तुमच्याबरोबर फोटो काढायचा. थिअरी ॲप्लिकेशन केलं, कधी HR theory application केली, कधी लेबर लॉज केले. पण सगळं हे जे पॉसिबल जर झालं असेल तर मी सांगतो, माझ्या HR फील्डच्या याच्यामुळेच हे पॉसिबल झालं. त्याच्यात मी जे मिळवलं होतं तेच अप्लाय करायला मिळालं. आणि आफ्टर ऑल माझे ऑल फॅमिली मेंबर्स ज्यांनी याच्यामध्ये तुम्ही कराच हे जे प्रोत्साहन दिलं, तुम्ही करा, काय हरकत नाही, no problem, we are with you. त्यांना पण थोडं सुरुवातीला वाटलं होतं, हे काय आता या वयाच्या, आता काय शिक्षणाचं वय आहे का, तुम्ही कशासाठी करताय, काय गरज आहे तुम्हाला, तुम्हाला काय फायदा आहे, तुम्हाला याच्याने काय होणार आहे. पण एक डिटर्मिनेशन असंच होतं फक्त, मला काय आयुष्यामध्ये आलोच आहे, PhD करायची हे ध्येय ठेवूनच आलो होतो मी. And I decided I can do it. आणि मग ते असं सगळं आता लेटेस्ट झालं, मागच्या आठवड्यामध्ये सगळं व्यवस्थितपणे पार पडलं. अनाऊन्स केलं त्यांनी, त्याच दिवशी अनाऊन्स करून टाकलं की no problem, you are selected आणि everything is went very well positively. It was very challenge, खूप चॅलेंज आहे, पण शिकण्यासारखं पण खूप आहे. खूप लोकांना HRमधले high experience, high professional, top level people सगळ्यांशी मोस्टली मला याच्यामध्ये संपर्क साधता आला, त्यांच्याशी बोलता आलं, त्यांच्याकडनं माहिती घेता आली आणि ती रिसर्चसाठी मला वापरता आली. So that was the one unique story which I did in my life. हे क्षेत्र वेगळं होतं, चॅलेंजिंग होतं, पण एक ज्येष्ठ नागरिकसुद्धा हे करू शकतो एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. आज लोक तुम्ही आता 58 झालं, 60 झालो, रिटायर्ड झालो आणि मी आता काय करू, पण असं नाही आहे. मी सांगतो तुम्हाला, there are number of good opportunity, you can do the lot of things, असा माझा अनुभव आहे. शिर्डीच्या प्रकरणामध्ये मी मागच्या वेळेस पण बोललो होतो बापट साहेब की senior citizens can do a vital role. आणि माझ्या शिर्डीच्या प्रोजेक्टमध्ये 80% हे सिनियर सिटीजन्स होते, 80% सिनियर सिटीजन एक्झिक्युशनमध्ये, आणि they did a vital fantastic role. It is the first time in the Indian history of temple management की HRचं ऑडिट टेम्पल मॅनेजमेंटमध्ये होतंय, ते शिर्डीला होतंय. असं युनिक गोष्ट घडलेली नाही. मी चेक केलं, मला बऱ्याचशा वेगवेगळ्या
त्यांची शिकण्याची जिद्द व इच्छा शक्ती दिसून येते.
PhDचा त्यांचा विषय आहे A research on devising labour strategies for enhancement of motivation for organization success. थोडक्यात सांगायचे तर संस्थांच्या यशस्वीतेला प्रोत्साहन देणाऱ्या कामगार नीतींच्या योजना करणे. ह्यापासून उद्योगांना नक्कीच लाभ मिळेल. त्यांनी गेले 30-35 वर्षात त्यांच्या वैभव प्लेसमेंट ह्या फर्मद्वारे देशभरात हजारो व्यक्तींना योग्य ठिकाणी नोकऱ्या मिळवून दिलेल्या आहेत. अगदी खालच्या लेव्हलपासून तर मॅनेजिंग डायरेक्टर, चेअरमन ह्या लेवलपर्यंतच्या प्लेसमेंट्स त्यांनी केलेले आहेत. हे एक प्रकारे समाज कार्यच त्यांचं आहे, कारण त्यासाठी ते फार थोडा मोबदला म्हणजे खर्च घेतात.
नाही, काही झिरो.
हां. त्यांना मिळालेल्या विविध पारितोषांपैकी प्रोफेशनल अँड कम्युनिटी फाउंडेशनकडून मिळालेले Professional Award of the Year 2023, नंतर HR milestone आणि महाराजा सयाजीराव युनिव्हर्सिटीकडून मिळालेले National HR Current Award 2021 हे आहेत, हे प्रमुख आहेत. त्यांचे बऱ्याच जागावर नामांकन पण झालेले आहेत. त्यात निमा नाशिककडून Chairman for the Industries and Institute Interaction Committee, नंतर मग व्हाईस प्रेसिडेंट ग्राहक पंचायत नाशिक, नंतर डिपॉझिटर्स फोरम ग्राहक पंचायत महाराष्ट्र हे प्रमुख होत. तसेच त्यांची नेमणूक Member of Wage Fixation Board, Governing Council member of MACCIA, याचा फुल फॉर्म आहे Maharashtra Chamber of Commerce, Industries and Agriculture, याच्यावर पण त्यांचं नामांकन झालेलं आहे, नेमणूक झालेली आहे.
औद्योगिक संस्था आणि बऱ्याच इतर संस्था कन्सल्टंट म्हणून पण त्यांची नेमणूक झालेली आहे. त्यांनी दोन मोठी सामाजिक कामे केली आहेत. एक म्हणजे नाशिक पीपल्स सहकारी बँक पडल्यावर कायदेशीर कार्यवाही करून खातेदारांच्या रकमा परत मिळवून देणे व शिर्डी साईबाबा संस्थानाचे HR audit करून देणे. सांगण्यासारखे बरेच आहे, पण वेळेअभावी त्यांच्या परिचयाला मी इथेच संपवत आहे.
तर त्या पत्रकारिताचा अनुभव कुठंतरी आपल्या सगळ्यांचा कुठंतरी उपयोगी यावा म्हणून मी निवेदन करतो की आपल्या ज्येष्ठ नागरिकांना कुठल्याही म्हणजे शासकीय असो, निमशासकीय असो, आरोग्याचा असो, कौटुंबिक असो, कुठल्याही समस्या असतील तर कधीही आम्हाला फोन करा. आम्ही 24 तास आपल्यासाठी, आपल्या सेवेसाठी, आपल्या संदेश इतरांसाठी पोहोचवण्यासाठी हजर आहोत, असे मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
गोसावी साहेब, तुमचं बॅकग्राऊंड?
मी नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेत 30 वर्ष सर्व्हिस केली. जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालक मंडळ करप्शन केलेलं आहे, ते सगळं भ्रष्टाचार बाहेर काढला बँकेत असताना आणि तिथं प्रशासकीय राजवट आपणच बसवले. आतापर्यंत 5 प्रशासकांनीही तिथं येऊन जो वेगळा गोंधळ घातलेला आहे तोही आम्ही थांबवत आलो आहे. आणि आजही तुमच्यासमोर मी सरांकडे काही गोष्टी मार्गदर्शनासाठी आलो होतो, त्याच कामानिमित्ताने आज मला इथे येण्याची एक संधी मिळाली आणि इथं बोलण्याची संधी पण मिळते, मी माझं भाग्य समजतो. आणि मी आता राष्ट्रीय वृत्तवाहिनी सुदर्शन न्यूज चॅनल याच्यामार्फत 444 लव जिहादचे प्रकरण बाहेर काढले, 12,495 गायींच्या गोहत्यापासून वाचवल्यात. म्हणजे हे जे सामाजिक कार्यक्रम करत असताना मला एक एनर्जी मिळते आपल्यापर्यंत पोहोचण्याची की हे एक चांगलं काम आपण सकारात्मक काम करतो म्हणून. आणि माझी हीच इच्छा आहे की आपण हे असेच आम्हाला वेळोवेळी संधी द्यावी, हे आपल्या सगळ्यांना नम्र निवेदन करतो. आणि मी माझा नंबर देतो लागल्यास आपल्याला, तो नंबर तुम्ही घ्या.
आणि आपल्याकडे पाहून निश्चित आम्हालाही हा धडा आहे की वय हे एक नंबर आहे, त्याला हे करण्याची काही गरज नाही. आपल्या सर्वांच्याही जर काही अशा आहे त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे की असं जर काही इच्छा, काही आकांक्षा काय राहिल्या असतील तर त्या. आणि हा जो विषय त्यांचा HR आहे हा थोडा माझ्याशी रिलेटेड असल्यामुळे मला सुद्धा खूप इंटरेस्टेड वाटला, कारण की मी सुद्धा HR manager MSEB मधून रिटायर झालेलो आहे.
MSc.